16 महिलांना वासनेची शिकार बनवून खून केल्याचा आरोप असलेल्या आणि 2 महिलांच्या खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगणाऱ्या क्रूरकर्मा दुपट्टा किलर महानंद नाईकनं गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात धाव घेऊन जन्मठेपेतून लवकर सुटका करण्याची मागणी केली आहे. या मागणीवर 23 जुलै रोजी पुढील सुनावणी होणार आहे. 20 जुलै 2011 रोजी उत्तर goa अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयानं त्याला एका प्रकरणात जन्मठेपेची पहिली शिक्षा ठोठावली होती. तत्पूर्वी 21 एप्रिल 2009 रोजी अटक केल्यानंतर तो तुरुंगात होता. त्यामुळं 2011च्या आधीचा तुरुंगातील कालावधी शिक्षेस ग्राह्य धरून 14 वर्षांची जन्मठेप पकडावी असा त्याचा युक्तिवाद आहे. या बातमीमुळं महानंदच्या क्रौर्याची मात्र पुन्हा एकदा सर्वांना आठवण झाली आहे. पत्नीच्या मैत्रिणीवर बलात्कार केल्याच्या प्रकरणात 21 एप्रिल 2009 रोजी अटक झालेल्या महानंदनं पोलिसांसमोर जी धक्कादायक कबुली दिली त्यामुळं संपूर्ण goa हादरून गेला. एक दोन नव्हे तर 25 ते 30 वयोगटातील तब्बल 16 महिलांची हत्या केल्याचं त्यानं पोलिसांना अगदी थंड डोक्यानं सांगितलं. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी खून केले त्या जागा पोलिसांना नेऊन दाखवल्या. त्यातील बऱ्याच जागांवर मानवी सांगाडे कुजलेले मृतदेह सापडले. हे पाहून पोलीसही चक्रावून गेले होते. ऑटोरिक्षा चालवून कुटुंबाचा चरितार्थ चालवणाऱ्या महानंदनं वयाच्या 25व्या वर्षी म्हणजे 30 ऑगस्ट 1994 रोजी फोंड्याजवळ खांडेपार इथल्या गुलाबी गावकर या 30 वर्षीय महिलेला त्यानं आपल्या वासनेचे शिकार केलं होतं. टेलरिंग काम करणाऱ्या गुलाबीचा त्यानं बलात्कार करून खून केला होता. याची कबुली त्यानं 14 वर्षांनी म्हणजे 3 मे 2009 रोजी पोलिसांना दिली होती. वास्तवात हा खून केल्यानंतर संशयावरून तत्कालीन फोंडा पोलिसांनी त्याला पकडलं होतं, पण रिक्षा चालकांच्या दबावामुळे पोलिसांनी त्याला मोकाट सोडलं. घटनेच्या दिवशी तो आमच्याबरोबर होता अशी साक्ष काही रिक्षा चालकाने दिल्यानं तो सुटला होता. पण त्या दिवशी दुपारी विश्रांतीच्या काळात एका तासात हे कृत्य केल्याचं तेव्हा रिक्षा चालकांनाही समजलं नव्हतं. पोलिसांनीही खोलात जाऊन तपास केला नाही. याचा परिणाम म्हणजे पुढे 15 महिला महानंदच्या शिकार बनल्या. पहिला खून पचल्यानंतर महानंदला चांगलंच बळ मिळालं. अवघ्या 2 महिन्यात त्यानं दर्शना नाईक या 21 वर्षीय तरुणीला शिकार बनवलं. 30 सप्टेंबर 1994 रोजी दर्शना पणजीतील goa मेडिकल कॉलेजजवळ एका काजूच्या झाडावर मृतावस्थेत आढळली होती. दर्शनाचा खून पचल्यानंतर 11 सप्टेंबर 1995 रोजी त्यानं फोंड्यात घरकाम करणाऱ्या वासंती गावडे या 19 वर्षीय तरुणीला आपली शिकार बनवल्याचा त्याच्यावर आरोप होता. 3 मे 2009 रोजी त्यानं स्वतः पोलिसांना याची कबुली दिल्याचं पोलिसांनी म्हटलंय. याच खून प्रकरणात सत्र न्यायालयानं त्याला 2011मध्ये जन्मठेपेची शिक्षा दिली होती.
ती सर्वोच्च न्यायालयाने देखील कायम ठेवली होती. वासंतीच्या खून प्रकरणानंतर त्यानं 1995 ते 2009 या काळात तब्बल 16 खून केल्याची कबुली दिल्याचं तेव्हा पोलिसांनी सांगितलं होतं. पण आतापर्यंत त्याला 2 प्रकरणांमध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. एका प्रकरणात उच्च न्यायालयाने त्याची शिक्षा रद्द केली आहे, तर 4 प्रकरणातून तो निर्दोष सुटलेला आहे. दरम्यान एका खून प्रकरणात जन्मठेपेची 14 वर्ष पूर्ण झाल्यामुळं राज्य शिक्षा पुनरावलोकन मंडळानं 30 जानेवारी 2024 रोजी त्याला लवकर मुक्त करण्यास मंजुरी दिली होती. मात्र सत्र न्यायालयानं त्याला लवकर मुक्त करण्यास नकार दिला होता. या आदेशाला महानंदनं उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. त्याला मे 2009मध्ये अटक झाली होती, तर 2011मध्ये जन्मठेपेची पहिली शिक्षा ठोठावण्यात आली होती. 2 वर्षांचा कोठडीतील काळ गृहीत धरण्याची मागणी महानंदनं केली आहे. उच्च न्यायालयानं सरकारला या संदर्भात नोटीस बजावली असून पुढील सुनावणी 23 जुलै रोजी होणार आहे. या बातमीसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.